श्री SwamiSamarth. आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे, न्यूमरोलॉजर आहे. मी लगातार आपल्या या चॅनलच्या थ्रू, swami realization आपल्या चॅनलच्या थ्रू मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये श्री SwamiSamarth महाराजांचा एक उपाय आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. असं होतं ना की आपण कित्येक वर्ष झाले आपल्या गुरूंची उपासना करत असतो आणि आपल्याला असं वाटतं की मला कधी प्रगट होतील, कधी मला फळ मिळेल. म्हणतात ना, फळ दिल्याने तुम्हाला फळ मिळत असतं. तर या गुरुपौर्णिमेला आपल्याला असं वाटतं ना की मला या गुरुपौर्णिमेला तरी माझं फळ ईश्वराने द्यायला पाहिजे. बघा, कर्मानुसार तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात तुम्ही काय करता त्यानुसार ईश्वर आपल्याला फळ देत असतो. तुम्ही कितीही सेवा करा पण तुमचे कर्मकांड चांगले नाही, तुमची वाणी चांगली नाही, तुमच्या मनामध्ये भरपूर काही पाप आहे तर आपल्याला फळ मिळत नाही. हा अनुभव आहे. आज गेले 3 ते 4 वर्ष झाले मी ज्योतिषी या प्रोफेशनमध्ये आहे, तर मी बघते आणि मी प्रॅक्टिकली आहे. मला काय वाटतं की तुमचे ग्रह जरी आहे पण तुम्ही काय करता त्यानुसारही तुम्हाला रिझल्ट मिळत असतं. जर तुम्हाला वाटते की मला माझ्या गुरूंच्या समोर माझी प्रार्थना पोचवायची आहे, तर आज आपण लाडू बघूयात. श्री SwamiSamarth महाराजांना बेसनाचे लाडू अत्यंत प्रिय होते आणि मी नेहमी आपल्या चॅनलवर या प्रसादाविषयी सांगत असते. बेसनाचे लाडू आपल्याला बनवायचे. जर तुम्हाला वाटते माझी कोणतीही विश असो, कोणतीही इच्छा असो, महाराजांपर्यंत या गुरुपौर्णिमेला मला पोचवायची आहे, तर आधीच्या एक दिवस आधी आपल्याला बेसनाचे लाडू मस्त तुपामध्ये बनवायचे आहे. त्याच्यामध्ये गुळाचे या तुम्ही साखरेचे बनवू शकता, ड्रायफ्रुट्स टाका. जेव्हा तुम्ही ते लाडू बांधता तर तुमची इच्छा सांगायची की हे श्री SwamiSamarth महाराजा, जी पण इच्छा असो ही तुमच्या चरणी अर्पण करते. जेव्हा तुमच्या हाताच्या ह्या भाग्यरेषा असतात ह्या जेव्हा लाडूवरती उमटतात तर असं म्हणतात तुमचं भाग्यसुद्धा उमटलं जातं आणि ते इच्छा महाराज तुमची पूर्ण करतात. तुमचे कर्म जर खूप चांगले असतील आणि तुमच्या हातावरती रेष जरी नसेल भाग्याची तरीही ईश्वर तुम्हाला राजवैभव देत असतो. हा पण माझा अनुभव आहे. म्हणून जेव्हाही तुम्हाला खूप जास्त संकट येतं, वाटतं की काही कळत नाहीये, काय करावं, तर श्री SwamiSamarth महाराजांना मस्त बेसनाचे लाडू अर्पण करा. त्यातलेच लाडू जेव्हा तुम्ही मंदिरात देता आणि तुम्हाला पुजारी वापस देतो तर ते लाडू प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा आणि तुम्ही बनवलेले लाडू तुम्हालाच खायचे आहे. जर तुम्हाला वाटते की मला गरिबांनाही दान करायचे तर थोडे वेगळे काढून ठेवा, पण तुम्हाला जिथनं परत मिळालं ते तुमच्या भाग्याचं तुम्हाला मिळालेलं आहे. म्हणून म्हणते जे भाग्यात आलं ना त्याला ओळखा, कसं परखायचं, काय करायचं. हा उपाय सर्वांनी गुरुपौर्णिमेला करा, खूप चांगलं फळ मिळेल. माझा अनुभव आहे, मी नेहमी आपल्या सगळ्यांना सांगते. मी जेव्हाही अक्कलकोटला जाते महाराजांच्या समाधीला, जसं चोळप्पांच्या तिथे मी हेच लाडू घेऊन जाते. जसं जमेल 3 तरी लाडू बनवून नेते, पण नेते. आणि बघा, जेव्हाही तुम्ही भावनेने ती गोष्ट करताना ती ईश्वरापर्यंत खरंच पोहोचतं.